ए, अरे थोबाड काय बघ, चल की.
चला चला चला.
राजा, अरे बरी शिकार सापडली रे हाताला. हाच हाच तो नराधम राक्षस, सैतान गावचा रंगराव पाटील. आता त्याची शिकार त्याच्याच गावात जाऊन करायची. अरे म्हणून तर जंगी सांगण्याची सुपारी घेतली. आता आम्हासनी एकच दिसत, बदला, बदला आणि बदला.
काय?
Celebrity Show Marathi आतापर्यंत माझ्या बरेच नाटकांची त्यांनी जाहिरात केलेली आहे. बायको असावी तर अशी या नाटकाला साथ द्या. धन्यवाद.
मुळात या सगळ्या गोष्टीशी माझा काय संबंध? नाही हा. अजिबात नाही. विजय, माझं माझं तुमच्यावर जीवापलीकडे प्रेम आहे आणि तुम्ही माझे आहात आणि मी तुमची आहे.
नाही नाही, ते आता शक्य नाही आहे.
ए! माझ्या मुलीच्या आयुष्याशी खेळताना लय मजा वाटली ना तुला? अरे इथून जाताना जिवंत जाऊ दाखवलं.
नाही.
पाटील, अरे तुझ्या मुलीच्या आयुष्याची मजा मारली तर तुला एवढा क्रोध चढला, पण तू अनेक स्त्रियांची जिंदगी बर्बाद केलीस, त्यावेळेला तू विचार केला नाहीस का या तुझ्या मुलीवर कोणीतरी जबरदस्ती करतो याची?
ए, विजय!
पाटील, अरे मुलीसमोर सभ्यतेचं पांघरून घेऊ नकोस रे. आठव आठव तो दिवस. माधवी गोविंद सदासरे या नावाची शाळा मास्तरी तुझ्या गावात राहत होती आणि तू तिला आपल्या घरी बोलावून घेतलास. पैशाचे आमिष देऊन तिला वश करण्याचा प्रयत्न केलास, तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलास, ती झाली नाही म्हणून तू तिच्या डोक्यात रॉड घातलास आणि तिला बेशुद्ध अवस्थेत तू तिच्यावर बलात्कार केलास.
नाही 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 पोरी नाही.
अरे पाटील, बलात्कार करून तिचं नाक तोंड आवळून तिला मारून टाकलंस रे आणि एका खड्ड्यात नेऊन गाडलं तू तिला आणि सही सलामत सुटलास असं तुला वाटलं असेल, पण तिला गाडताना ज्या दोन माणसांनी पाहिले ते दोन साक्षीदार माझ्याकडे आहेत. पाटील, अरे जिचा तू खून केलास ना, अरे ती दुसरी दुसरी कोणी नसून माझी बहीण होती, ती माझी बहीण.
त्यामध्ये मी मास्तरचा रोल करतोय. खूप छान होत आहे, आम्हा सर्वांना आनंद वाटतोय रोल करताना. प्रत्येक जण पाटील असतील, मी असेल किंवा आमचे दोन नाचे आहेत ह्या नाटकामध्ये. ही थोडीशी तमाशाची पार्श्वभूमी असलेली जुन्या काळातला हे नाटक.
बसले डौलात कुदू कुदू हसते गालात. बसले डौलात कुदू कुदू हसते गालात.
माझं नाव सचिन लिमये.
मी संजय जाधव.
सेलिब्रिटी शोच्या निमित्ताने बायको असावी तर अशी या नाटकामध्ये मी एक इन्स्पेक्टरची भूमिका करतोय आणि
आणि मी हवालदार तुकाराम हवालदाराची भूमिका करतोय.
हे नाटक अतिशय रहस्यप्रधान आहे. यामध्ये गाणी आहेत, संगीत आहे, लावण्या आहेत आणि त्यातही एक इन्स्पेक्टर येतो, हवालदार येतो. तर हे नाटक खरोखरच एक रहस्यमय आहे असं मला वाटतं. पण तुम्ही नक्की या आमच्या नाटकाला, ज्याचं नाव आहे बायको असावी तर अशी.
बायको असावी तर अशी.
पाटील आत्तास आलं आणि लगेच जायचं म्हणताय.
नाही तसं नाही बाई, आमचं पण धीर होत नाही हो जायला, पण कामच तशी मांडर आहे ना, तेव्हा म्हणलं निघावं आता. आता इथंच तर आहे तू.
नाही आता कामच आहे म्हणल्यावर काय बोला. पाटील मग येताय म्हणताय सर,
होय
मग या की.
मस्त आहे. आमचं पाखरू आहे, ध्यान ठेवा. अरे गबऱ्या येतो आम्ही.
पाटील राहिलंच की.
काय राहिलं आता? अरे किती वेळा वागशील?
नमस्कार, माझं नाव साक्षी घाणेकर. बायको असावी तर अशी लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता श्री प्रकाश माचकर सर यांच्या या नाटकामध्ये मी लीडची भूमिका करते, बायकोची भूमिका. हे नाटक अतिशय परिपूर्ण आहे, म्हणजे ज्यामध्ये नृत्य आहे, संगीत आहे आणि बरंच काही तुम्हाला पाहायला मिळेल. मी सगळंच आता तुम्हाला इथे सांगत नाही आहे, पण या नाटकाच्या निमित्ताने बायकोचं कॅरेक्टर मला करण्याची संधी सरांनी दिली आणि ती बायको एक समाज कार्यकर्ती असते, तिच्या नंडेचा खून होतो आणि जो पाटील खून करून पुरावे नष्ट करतो त्या पाटलाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी हे दोघं नवरा बायको सज्ज होतात आणि ती त्यामध्ये तमासगिरीण बनते पुरावे मिळवण्यासाठी. आज तुम्ही या ज्या वेशभूषेत मला बघताय ते माझा सेकंड भूमिका आहे, तमासगिरीण बनते त्याची. आणि खूप अतिशय सुंदर नाटक आहे, रहस्य आहे याच्यामध्ये, नृत्य आहेत, गाणी आहेत. असं एक विविधांगी आपण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर हे नाटक तुम्ही नक्की बघा. आणि या माझ्या सगळ्या सहकलाकार आहेत. ही एक छान भूमिका करते, ह्या गजराबाईची भूमिका करतायत मीनाक्षी सोनवणे. सुरुवातीला ही दुहेरी भूमिका करते, ही यांच्या मुलीची सुगी म्हणून कॅरेक्टर आहे तिची भूमिका करते. आणि नंतर माझ्यासोबत या कोरस डान्सर आहेत, अतिशय सुंदर डान्स करतात या मुली. तर खरोखर तुम्ही हे नाटक आवर्जून पाहावं अशी माझी तुम्हा प्रेक्षकांना नम्र विनंती. बायको असावी.
Celebrity Show Marathi या यूट्यूब चॅनलला जा, मजेशीर, ठसकेदार, दणदणीत असे व्हिडिओ बघा.
या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा म्हणजे.
ए घंटा नाही म्हणतात त्याला मित्रांनो, गैरसमज करून घेऊ नका. बेल आयकॉन आणि घंटी म्हणायची त्याला, ते दाबायला मात्र विसरू नका.
तुझ्याच दारूच्या बाटलीत धुंदीचा अंश टाकून तुला हव्या असलेल्या रंगाचा बेरंग करणारी सुगंधा तमासगीर नसून विशाखा विजय विचारे.